Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आवळ्याचा मुरब्बा करणार आहे मी. एवढ्या आवळे घेतले, ते थोडे वाफवायचे. आता पाणी टाकायचं, उकळायचं. हे आता ह्या हे बघा कशा आठवळ्या काढल्या बघा मी. या बघा बघा हे बघा, अशी बी काढायची, अशी बी काढायची बघा. आता ही बी निघाली. आणि आवळे आवळे घेतले तर एवढीच साखर घ्यायची. एवढे आवळे होते, एवढी साखर घेतली आता. हे दहा मिनटं आता ठेवायचं, म्हणजे याचं मुरू द्यायचं, पाणी होईल, मग थोडं शिजवायचं. तर मी काल वाफवले आणि तुकडे केले, साखरच्या पाकामध्ये ठेवले. आता त्याला शिजवणार. साखर एवढा आल्याचा रस काढला बघा, आणि हा रस ना याच्यात टाकायचा बघा. आणि थोडी वेलची टाकायची, एवढी वेलची टाका. हे बघा झालं बघा तयार. हे बघा असा आवळा तयार झाला. आता बाटलीत भरून ठेवायचं. हा तुम्हाला आवळ्याचा मुरब्बा करून दाखवला. थोडं वेलची टाकायची आणि आल्याचा रस टाकायचा आणि साखर. जेवढं आवळा आहे तेवढंच अर्धी साखर घ्यायची. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.